प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सांगली अपडेट या न्यूज चॅनलचा चौथा वर्धापन दिन साजरा होतोय. प्रथमतः मी माझ्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं, जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं आणि महाराष्ट्राचा कामगार मंत्री या नात्यानं ढेर साऱ्या शुभेच्छा तुम्हाला मी देतो. न्यूज चॅनलचं निश्चितच आम्हाला मार्गदर्शन मिळतं, राजकीयांना मिळतं, सगळ्या लोकांना त्यामध्ये त्याचं मार्गदर्शन मिळत असतं. त्यामध्ये प्रामुख्यानं अपडेटेड न्यूज चॅनलनं आम्हाला खूप मदत केली, आम्हाला मार्ग दाखवले, चुका दुरुस्त करण्यास सांगितलं, चुका निदर्शन आणून दिल्या, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. संपादक त्यांचे आमचे मित्र शाह जाधव यांनी सहकार, कृषी, सामाजिक, शिक्षण, आरोग्य क्षेत्रामध्ये त्यांनी भरपूर ह्या चॅनलने काम केलं आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये काय चुका होतात, काय नाही होतात, शासन कुठं कमी पडते किंवा लोकप्रतिनिधी कुठं कमी पडतात, त्याचं आम्हाला मार्गदर्शन केलं, त्या दुरुस्त करण्यासाठी आम्हाला संधी दिली. त्याबद्दल त्या न्यूज चॅनलचे मी आभार मानतो आणि अशीच तिची प्रगती व्हावी अशा.